नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण कोशिंबिरीचे दोन प्रकार बघतोय, काकडीचीकोशिंबीर आणि कोबीचीकोशिंबीर. उन्हाळ्याच्या दिवसात ताटामध्ये कोशिंबीर ही असायलाच पाहिजे, यामुळे दोन घास तर जास्त जातीलच आणि शरीराला थंडावा देखील मिळतो. चला तर मग आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काकडीचीकोशिंबीर बनवतोय. तर इथं मी पहिल्यांदा या बाउलमध्ये मोठे दोन चमचे दही घेतलेले आहे आणि आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे. एकसारखं छान असं एकजीव हे दही आपण करून घेऊयात. इथं पहा, अशा प्रकारे एकसारखं अगदी छान असं एकजीव असं हे दही आपलं फेटून झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली काकडी घालूयात. तर इथं मी काकडी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. तुम्ही आवडत असेल तर किसून घेतली तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे अगदी बारीक अशी कापून घेतलेली आहे की यामुळे का कोशिंबीर छान अशी क्रंची लागते. इथं मी एक वाटी काकडी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी टोमॅटो घालूयात. इथं काकडी आणि टोमॅटोचे प्रमाण जर आवडत असेल तर समप्रमाणात काकडी आणि टोमॅटो घेतला तरीही चालेल. जर आवडत असेल तर यामध्ये अगदी बारीक चिरून कांदा घातला तरीही चालेल. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे पदार्थ सगळे आपण अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर मग इथं आपण छान असा यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. हे शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे छान असे भा खरपूस भाजून मग याचा कूट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. पण शेंगदाण्याचा कूट घालताना लक्षात ठेवायचं की पहिला हे सगळे पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि मग शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि शेंगदाण्याचा कूट देखील अगदी व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता यावर आपण छान अशी फोडणी करूयात. फोडणी पात्र छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगदी अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि थोडेसे जिरे घालायचे आहेत. मोहरी जिरे छान तडतडले की मग त्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि ही छान अशी फोडणी छान अशी हलवून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग आता आपण ही छान अशी चुरचुरीत फोडणी आपण आता कोशिंबीरवर घालून घेऊयात आणि छान अशी ही फोडणी कोशिंबीरमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. छान असे ही कोशिंबीर हलवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान अशी फोडणी केल्यामुळे काकडीला आणि शेंगदाण्याला छान असा क्रंच येतो आणि कोशिंबीर खायला खूप छान मजा येते. अशा प्रकारे थंडगार अशी कोशिंबीर आपली छान अशी ताटात वाढण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपली काकडीचीकोशिंबीर छान अशी तयार झालेली आहे. तर इथं आपण आता कोबीचीकोशिंबीर तयार करतोय. तर इथं पहिल्यांदा कोबी अगदी बारीक असा कापून घ्यायचा, किसून अजिबात घ्यायचा नाही, त्यामुळे कोबीचा खूप असा उग्र वास येतो. आणि कापून कोबी स्वच्छ धुवून त्यामधील पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे.
या बाउलमध्ये आपण मोठे दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि हे दही एकजीव होईपर्यंत छान असं आपण आता फेटून घेऊयात. इथं आपण हे दही छान असं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कोबी घालूयात. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. यामध्ये आवडीनुसार कांदा घालू शकता, अगदी बारीक चिरून यामध्ये कांदा घालू शकता. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हे सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता हे पदार्थ सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान असे मिक्स करून झाल्यानंतर मग आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट घालून परत ही कोशिंबीर अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. कोशिंबीर छान अशी मिक्स करून झालेली आहे. इथं आपली कोबीचीकोशिंबीर तयार झालेली आहे. जर आवडत असेल तर यावर देखील तुम्ही फोडणी करू शकता. जशी आपण काकडीच्या कोशिंबीरीला छान अशी खमंग जिरे, मोहरी आणि कढीपत्ता हिंगाची फोडणी केली, तीच फोडणी आपण यावर घालून ही कोशिंबीर छानशी सर्व करू शकतो. अशा प्रकारे छान अशी उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणाऱ्या कोशिंबीरीचे दोन प्रकार आपण बघितले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.